S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक प्रक्रिया चक्क ई व्ही एमसारख्या उपकरणांद्वारे. सातपूर येथील शाळेतील निवडणूक प्रक्रिया. सविस्तर वृत्त असे: सातपूर अशोकनगर येथील मॉडर्न एज्युकेशन सोसायटीच्या विद्यार्थ्यांची लोकशाही मूल्य, गुप्त मतदान प्रक्रिया, नेतृत्व, अभिरूप मतदान प्रक्रिया, आचारसंहिता या सर्व प्रक्रिया व संकल्पना कळाव्यात या अनुषंगाने शाळेतर्फे शालेय मंत्रिमंडळ निवडणूक प्रक्रिया पार पडली. ही निवडणूक प्रक्रिया ई व्ही एमसारख्या उपकरणांद्वारे पार पडली. याबाबत अधिक माहिती अशी की इयत्ता सातवीतील अ, ब, क या वर्गातील विद्यार्थ्यांनी ई व्ही एम मशीनसारख्या साधनांचा वापर करून प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया राबविण्यात आली. या मतदान प्रक्रियेमध्ये शाळेतील शिक्षक श्री हंसराज देवरे, श्रीमती कांता साळुंके, श्रीमती प्रियंका कांदेले या शिक्षकांनी अथक परिश्रम घेतले. चुरशीच्या झालेल्या या निवडणूक प्रक्रियेत इयत्ता सातवी ब मधील विद्यार्थिनी ज्ञानदा शंकर घुगे आणि सातवी क मधील विद्यार्थिनी वैष्णवी राजेश पवार या विद्यार्थिनींना विजय प्राप्त झाला. या आगळ्या वेगळ्या निवडणूक प्रक्रियेबद्दल शाळेतील सर्व संचालकांचे तसंच शिक्षकांचे आणि विद्यार्थ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. तसेच यावेळी बोलताना एका विद्यार्थिनीने अधिक माहिती दिली.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्ञानदा शंकर घुगे. मी इयत्ता सातवी तुकडी ब मधील विद्यार्थिनी आहे. मी तुम्हा सर्वांचे आभार मानते की मी तुम्ही तुम्ही मला मुख्यमंत्री या पदासाठी उभे केले. तर मुख्याध्यापकांचेही आभार आहे, ज्यांनी आम्हाला हा उपक्रम राबवण्याची संधी दिली. तसेच माझे मार्गदर्शक शिक्षक श्री देवरे सर व श्रीमती साळुंके मॅडम आणि कांद कांदवले मॅडम यांचेही मनपूर्वक आभार आहे. धन्यवाद.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद.